साफ कोण करणार लेकाच्या पोरा? तू का पोरगं नाही का लेकाच्या? आई पाच मिनिटं करतो साफ, पाच मिनिट फक्त गेम खेळू एकच. हे मार तोंड्या, तर मास्तर जी कंप्लेंट काही शिकत नाही, नुसता गेम गेम चालू राहते घरात, अभ्यास करत नाही. अभ्यास लवकर कर तू. थांब, तो बापाला बोलावतो. अभ्यास नाही करत ना, मोबाईल नाही ठेवत. थांब, बापाला बोलावतो. ओ गण्याचे बाबा, ते पण तुमचं पोरगं लस करू राहिलं, मोबाईल नाही ठेवू राहिलं, अभ्यास नाही करू राहिलं, ते मास्तर आपल्याला बोलते. ठेवतो ना, ठेवतो ना, थांब, बोलावू नको ना बाबाला. आई ठेवतो मी मोबाईल. ओ गण्याचे बाबा, ते तुमचं पोरगं ठेवू राहिलं मोबाईल, लवकर या तुम्ही पट्टा घेऊन.
काय भागला एवढं जोऱ्या जोऱ्यानं बोलावून राहिली? अहो भाग्यवान, कोण कला करून एवढं जोऱ्यानं? गणेश बाबा, गणेश बाबा.
पानोजी, तो किती अभ्यास नाही करू राहिला, जाणून सतावू राहिला इकडे, मोबाईलच नुसतं ठेवते तेवढं.
अगं गण्या, तू मोबाईल स्क्रीन राहिला नुसतं जवळ, तू काय समजत नाही? अभ्यास कोण करणार? इकडे पोरीनं काय केलं नाही, तू काय करशील मग? तू तर शिकत राजा, आणि मा पोरीनं काही दिवा लावला नाही. आता तू तर लाव, एकटा पोरगा आहे तर.
हो बाबा, शिकतो मी. का अभ्यास करत नाही का मी? तुम्हाला माहित नाही का मी करतो म्हणून? पण आई सतावते लय मले.
थांब, तो मास्तरची भेटच घेतो उद्या येऊन खाली ना. थांब, उद्या येतोच मी तो मास्तर जवळ.
मावीन काय करा, मा बाबा तर शाळेत येते, मला मास्तर काढतेच आता उद्या. तर काही येतच नाही शाळेत, काय करा? मी तर ढस आहे, मला सगळे ढ म्हणते.
थांब ना पोरं, तो मास्तर जवळ जा तुम्ही. उद्या शाळेतच येतो तो घरी शाळेत. थांब, येतोच मी उद्या.
ओ बाबा, सगळे मास्तर लोक रविवारी येते, तुम्ही रविवारी जा.
अरे हेमाड तोंड्या, रविवार तर सुट्टी असते, मग शिकू राहिला तू शाळेत बोलासाठी?
मग बाबा रातचे येता तुम्ही शाळेत.
अरे हेमाड तोंड्या मसाळ्या, का रातची शाळा असते का सुरू? अकलीच्या कांद्यान भरताच्या वांग्या.
बाबा मग सकाळी ये जा नऊ वाजता शाळेत, मग जर सकाळून असली शाळा तर दुपारी ये जा.
अरे हेमाड तोंड्या, का नऊ वाजता शाळा उघडत असते का दहा वाजता उघडत असते ना? समजत नाही लेकाच्या? एवढा मोठा झाला तू, या का हेमाड तोंड्या, घुटण्यामध्ये दिमाग आहे का बे? अकलीच्या कांद्या, माझ्यासारखा झाला वाटतं तू लेकाचा, हेमाड तोंड्या.
मी का हेमाड दिसतो का तुम्हाला? आतापर्यंत संसार केला एवढा मोठा, का हेमाड म्हणा केला का?
हो हो, मला माहितच आहे ना तू किती हुशार आहे तर हेमाडी.
अबे पोट्टे हो, खोत्र हो, लेकाचे बिनअकलीचे कांदे हो, मोबाईल कमी पाहना, अभ्यास करत जाना, अभ्यासावर लक्ष द्या ना. त्या मोबाईल का तुमची जिंदगी सुधारणार आहे का? मग पस्तावसान ना, मग लोकांचे ढोपरा लागते ना मग जिंदगीभर. मोबाईल पाहायचा असला तर मोबाईलात नाही असं पाहिलं पाहिजे जेणेकरून आपण काही त्याच्यापासून शिकतो बा. फालतू गेम हे ते पाहून तुम्ही काय शिकणार आहे त्याच्यापासून? काहीतरी शिक्षण भेटन असंच पाहिलं पाहिजे, नाही तर मोबाईलचा फालतू वापर करू नये.
हो बाबा हो, मला माहित पडलं आता मोबाईल काय काय होते. आता मी उद्यापासून सुरू बंद करतो मोबाईल पाहिलं, खरखर बंद करतो आणि पहिला नंबर आणतो शाळेत. बाबू चांगला अभ्यास कर, चांगला नोकरीवर लाग, मग तुला मामाची पोरगी भेटू शकते.
जोपर्यंत हे मोबाईल सोडत नाही तोपर्यंत याचा अभ्यासात लक्ष लागत नाही. अभ्यासात लक्ष तरीच लागन जरी मोबाईल सोडन.
हो हो बाबा, मी मोबाईलची शपथ घेतो, मी मोबाईल पाहणं बंद करीन.
करा बे लेकरं, अभ्यास करा फटाफट. काल होमवर्क करासाठी गेलं तुम्हाला, कोण कोण होमवर्क कंप्लीट करून आणलं? का बे चिप्या, तो केलं का होमवर्क कंप्लीट?
हो गुरुजी, मी होमवर्क पूर्ण कंप्लीट केलं.
अबे बयाड तोंड्या, होमवर्क नाही होमवर्क म्हणतात त्याला.
हो सर, तेच ते.
का बे काल्या, अभ्यास केला का पूर्ण? का गेलता खेकडे पकडाले, नद्यानं फिरायले, मासे पकडायले?
हो सर, नदीला पाणीच नाही सर, काय करा मग, कोणते मासे आणि खेकडे येते म्हणून मी अभ्यासच करून टाकला.
चांगलं झालं अभ्यास केला ते. पुढं का रे गण्या, अभ्यास केला का?
हो सर, हो सर, अभ्यास केला मी पूर्ण.
गण्या गण्या, तुया बाप येऊन राहिला शाळेकडे, ते पाय, ते तिकून दिसून राहिला निंबाच्या झाडापासून.
खरंच का मा बाप येऊ राहिला शाळेत? आता काय करू मी?
तुम तो ठहरे परदेसी, ये शाळे में कब तक रहेंगे. कोण होय कोण होय ते गाणं कोण होय म्हणून राहिला? हा.
सर, ते काल्याच असं अधिक कोण म्हणते गाणं आपल्या चांगलं गाणं कोण म्हणते काल्याशिवाय?
काल्या, उभा राह, उभा राह, ये इकडे.
मी काय करू सर, मग स्वप्नाचं गाणं येते, मग तोंडाचं गाणं येते, काय करू आता मी?
गण्या गण्या, तुया बाप आला.
का हो गुरुजी, तो गुरुजी, तुम्ही या लेकराले काय शिकवता?
अब तो गणे की वाट लगने वाली है, उसका बुढ़ा आया स्कूल में.
शाळेत घरी आले का अभ्यास नाही करत, काही नाही करत, निरे मोबाईल पाहते, अशानं काय शिक शिकन हे लेकरं?
तुम्ही शांतारामजी बसून घ्या पहिले. काल्या, जा रे, खुर्ची आणली बसाले शांतारामजीले.
खुर्ची राहू द्या, खुर्ची नको आणू आता, मला काय इथं बसायचा टाईम आहे का?
कसं काय येणं केलं?
म्हणतो हे माय पोरगं गण्या घरी निरा मोबाईलच पाहते. तुम्ही अभ्यास देत ना, होमवर्क नाही, कसं शिक्षण कसं आहे तुमचं? हां, मला काही समजूनच नाही राहिलं. फुकटची पगारच घेता.
होमवर्क दिलतो ना त्याला बा. मी का मोबाईल पाहता सांगतो का? हे घरी लक्ष देऊ नाही, तुमचं बी काम आहे ना.
तुम्ही शाळेतच नाही शिकवत तर त्या लेकराचं शिक्षण कसं लागेल? तुम्ही का निरा फुकटाचीच पगार घेता का? हां, दहा वाजता याचं शाळेत, पाच वाजेपर्यंत बसायचं शाळेत, सुट्टी झाली का चालले घरी, लेकरं आपल्या घरी. त्याला शिकवत ना फळ्यावर काही ना, तुम्हीच मोबाईलात राहता घुम, तर ते लेकरावर काय परिणाम होईल?
तुम्ही बी शिकवलं पाहिजे जरासं, घरी लक्ष दिलं पाहिजे लेकरावर.
घरी शिकवलं पाहिजे, लेकरावर लक्ष दिलं पाहिजे. तर मग तुम्ही मास्तर लोक कायच्यासाठी? मास्तर लोक कायच्यासाठी? सरकारचा फुकटचा पगार घ्यासाठी? म्हणून तर खेड्यातले लेकरं आता शहराकडे जाऊन राहिले शिकाले. तुम्ही खेड्यात काही शिकूनच नाही राहिले ना. तुम्हाला वाटतं तुमच्यावर कोणीच कंट्रोल करायला आहे नाही. आलं आपलं शाळेत दहा वाजता सही मारलं, पाच वाजेपर्यंत बसलं आणि चाललं संध्याकाळी घरी, असंच आहे ना.
आता आम्ही शिकवण्याचा प्रयत्न तर करतो, पण लेकराच्या बुद्धीतच नाही उतरत तर आम्ही काय करतो?
आमच्या वक्ती या शाळेत मास्तर होते, चव्हाण गुरुजी, करुले गुरुजी, देशमुख गुरुजी, हे हेड मास्तर होते. ते ज्यावेळेस शिकवायचे त्यावेळेस सगळ्याच्या बुद्धीत बसले, लोक लेकरं नोकरीवर लागले. आणि आता तुमच्या वेळेस काहून नाही शिकून राहिले लेकरं? तुम्ही कडक शिक्षणच नाही करून राहिले ना.
आजकाल कडक शिक्षण करता येत नाही. कडक शिक्षण केलं लेकराला मारझोड करावं लागते आणि मारझोड केल्याशिवाय काही लेकरू कडक होत नाही. आणि जरासं मारलं का मायबाप शाळेत येते. मग सांगा बरं, आम्ही तरी काय करावं?
त्यात तुमची काहीच गलती नाही, सर्व गलती गली सर्व गलती सरकारची आहे. सरकार या शाळेवर नगर लक्षच नाही ठेवून राहिलं. सिटीतले लेकरं कसे हुशार होते आणि तुमचे लेकरं कसे गाफल राहते हेच समजून नाही राहिलं मला. याच्यात तुमचा शिकण्याचाच शिकवण्याचाच हे परतभाव आहे ना. तुम्ही मनापासून शिकवतच ना. आता हे मॅडम पा, शाळेत भाजीपाला निसायला आणली. आता शाळेत का भाजीपाला निसाचा यायला पगार आहे का? हां, का लेकरं शिकवायचा पगार आहे?
नाही नाही बापा, आजच आणला नाही भाजीपाला.
अहो धोंडेबाई, काय शाळेत भाजीपाला निसत असते का? हां, लेकराला शिकवायचं राहिलं आणि शाळेत भाजीपाला निसायला आणला. तुम्ही हेड मास्तर ना, मग कोणावर कसं कंट्रोल ठेवायचं, कसं वागायचं, कसं हे तुमचं नियंत्रण पाहिजे. तुमचंच त्या मास्तरींवर बी नियंत्रण नाही. शाळेत भाजीपाला निसायला घेऊन येते, ते लेकराला काय शिकवून? तुमचं आणि तिचं काहीतरी लफडं आहे वाटते बा.
तसं नाही, तसं नाही, आम्ही कसं एकामेकाला सांभाळून नेतो म्हणून माणुसकीच्या भावनेत.
तुमच्या या माणुसकीच्या भावनेत या लेकराची जिंदगी बरबाद होऊन राहिली ना. याला काही शिवून नाही राहिले ना. अले ब म्हणते, बले क म्हणते. हां, मग पगार कायचे घेता बा तुम्ही? जिल्हा परिषदचे सर्व लेकरं का असेच राहीन का? हां, ज्याच्यापाशी पैसा आहे त्यानं लेकरं शाळेत शहरात सिटीत नाही शिकवाले आणि गरीबाच्या लेकराला का ढर ठेवता का?
माय बिन खेड्यातले लोक आता लय हुशार झाले. आपल्याला हलगर्जीपणा करून चालणार नाही, नाही तर आपलं ढोकटी बेलनं गुंडायला लागन. शिकवा लागन लेकराले, लक्ष द्या लागन. हां, उद्यापासून या शाळेत बिलकुल भाजीपाला निसायला आणत नका जाऊ मॅडम तुम्ही.
मी कुठे मो- शाळेत भाजीपाला आणतो? तुम्ही मोबाईल पाहत बसता म्हणून मी भाजीपाला आणतो.
पहा, हे तुमची शिस्त हेडमास्टर साहेब, तुमची शिस्त नाही आहे बरोबर. तुम्हीच नाही मोबाईल पाहिला तर हे बाई भा- शाळेत भाजीपाला निसायला आणते का? तुम्ही पहिले सुधरा, ते लेकरही सुधरन. हं? अशानं कसं चालन? फुकटची पगार घेता घेता तुम्हाला काहीच वाटत नाही का? हं? मग दवाखान्यात भरती करायला लागते ना. इमानदारीने शिकवा.
इमानदारीने शिकवतो, याच्या पुढे लेकरायला आम्ही चांगलं शिक्षण देऊ.
लेकरायला असं शिक्षण द्या का त्याला दुसरी गोष्ट करायला चान्सच नाही भेटला पाहिजे. एवढं होमवर्क द्या, शिक्षण द्या, चांगलं शिकवा. पाठी मोबाईलात नको शिकू, पाठीवर शिकवा त्याला. आणि माझ्या घरच्या गण्याला तुम्ही किती काही झोडपलं तर मी काही म्हणणार नाही, पण ते शिक्षणात हुशार झालं पाहिजे. एकटाच आहे गावातील खेड्यातील शाळेतनी, खेड्यात जे शाळेतनी समिती नेमत्यात शिक्षण समिती, त्या समितीचं काम आहे या शाळेवर लक्ष ठेवणं. मास्तर लोक शिकवतात का नाही शिकवत, शाळेत काय चालू आहे का, लेकराला साफसफाई करायला लावते. दक्षता समितीने लक्ष दिलं पाहिजे आणि सर्व मायबापांनी लक्ष दिलं पाहिजे, आपल्या लेकराला येते का नाही येत, का शिकवते का नाही शिकवत. मित्र हो, याच्यापुढे तुम्ही तुमच्या शाळेवर लक्ष ठेवा. लेकराला शिकवते का नाही शिकवत, मास्तरवर नजर ठेवा, मास्तर काय करते काय नाही. अशाने तुमचे लेकरं ढ होईल ना. हं? मुळात पायाच पक्का नाही झाला तर मग लेकरं पुढं कसं शिक्षण घेईन?
अशाच चांगल्या चांगल्या आणि सामाजिक गोष्टीसाठी, गावाच्या सुधारणेसाठी कॉमेडीच्या माध्यमातून गोष्टी पाहायच्या असल्यास या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.
हो मित्र, या चॅनलला सबस्क्राईब केलंस तुम्हाला गावातील घडामोडी सगळ्या गोष्टी कशा राहतात कशा नाही हे बी पाहायला मिळेल. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं का तुम्ही सदस्य बनसाल. सदस्य बनले का तुम्हाला व्हिडिओ अपलोड केला का लगेच नोटिफिकेशन आम्हाला मिळेल. म्हणून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.